इकडं काय चाललंय?
असं पालव की जरा.
इकडं काय चाललंय? वडापाव बनवायची पार्टी आज. वडापाव शिवची आवडीचं चाललंय.
हा.
मोबाईल करून दे.
हो का, हो का, इकडं काय चाललंय बघा. आता झाला आता तयारी.
मोबाईल.
मोबाईल द्यायचा आहे जेवताना.
आणि इकडं काय करून घेतलंय?
इकडं वडाला बेसन पीठ करून घेतले.
हम्म हम्म.
आता हे पाव वडे बनवायच्यात. वडे त्यात बुडवायचे आणि सोडायचे.
हम्म. हम्म.
चपटे करा.
तर झालं, इकडे एक वडा करून झालाय.
एक वडा बनवून झालाय तिकडे सोडा.
हम्म.
वडा बनवला एक, आता झालाय शिवराज पुरता. शिवची लय गडबड असते आमच्या. आता पिशवीत देते हा. वड्यात पावात वडा घालून देते आता. म्हणत होता गावाला गेलतो येताना म्हणत होता वडापाव घे.
वड्यात पावात वडा.
माझ्या डोक्यात आलं वडापाव घेण्यापेक्षा एकट्या पुरता आणि दिदी पुरता सगळीच आज वडापाव. हे पाव आणले ताजे बनवलेले फ्रेश.
हम्म.
मला ते बनवताना पण चांगलं वाटलं म्हणून घेतलं, नाही तर नसतं घेतलं.
अगं बेकरी ना सुप्याला तिथनंच आणले ना.
ते चांगलं वाटलं ना बनवताना. खारे पाव बनवत चालूच होतं ना, स्वच्छ होतं एकदम, असं घाण नव्हती, त्यामुळे वाटलं चांगलं.
हा, तिथं सुपा तर तिथं केक वगैरे चॉकलेट असतात तिथं ना.
हां, शिव केक. शिवराज म्हणत होता पिंटीला देऊ नको दिदीला, मलाच दे सगळं, तिला अजिबात देऊ नको म्हणले.
मग आम्ही तिथनंच आणतो जर वेळेस असं पण. असं चॉकलेट आणायचं असलं ना तिथं लय म्हणजे मोठी नाहीये पण स्वच्छ असतं तिथलं, भारी असतं. बारकीच आहे.
भारी असतं.
हम्म.
मोठ्यातच ठेवते का?
तो मोठा केला आता तो म्हणली.
छोटं छोटच कर.
मम्मी म्हणली लय छोटा.
नाही, छोटं छोटं कर.
लई छोटं नाही चांगलं वाटत. किती एरिया आहे का खायचंय, दोन दोन पाव खायचे गोम.
हम्म.
एवढं एवढं नाजूक नाजूक कशाला.
आपल्याला अजून काय करणार आहे का?
काय नाही, आता वडान पावच आज. चपात्या आहेत सकाळच्या, मग बटाट्या चटणी आणि चपात्या असं करायचं आहे आजचं नियोजन.
बटाट्याची चटणी कुठे आहे?
ठीक आहे.
मग ती आता ही केलेली ना पण.
परतायचे परत त्यात, नाही तर वड्या चपात्या खायच्या.
हम्म.
मग काय करायचं, ज्यांना आवडून ते खाईल. शिवचं पप्पा नाही खात असलं काय.
तो का आजी
म्हटलं काय
तसं नाहीत करत.
आता कसं काय करू?
इकडं शिव आलाय, बसलाय शिव इकडे येऊन.
शिव काय कराय बसलाय रे?
गेम खेळायचं चाललंय ह्यांचं.
शिव काय कराय बसलाय रे?
गेम खेळतोय.
गेम खेळतोय. काय खायचंय तुला आज?
वडापाव.
त्याला दाखव ना तोंड जरा, कसं बोलतोय बघ ना ती भोजी पिल्लू. काय खायचंय तुला आज?
वडापाव.
कुणाला देऊ, तुला का दीदीला?
मला.
आणि तिला का?
नको.
तिला का नको?
ए पागल, इकडे बघ.
मित्र म्हणतात शिवराज बघतच नाही इकडं.
हो हो, गेम हो का गेम, त्याची गेम. गाडी चालवतोय काय तरा.
ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर.
होय, <laughs> ट्रॅक्टर आहे म्हणतोय गाडी म्हणलं तर.
त्याला नुसतं ट्रॅक्टर त्या पाहुण्यांच्यात गेलं तिथं पण ते हवेतच त्यांच्या दारात ट्रॅक्टर उभा होता त्यातच. आणखीन वरनं म्हणतोय मी लय मनसोक्त खेळलोय आज ट्रॅक्टरवर.
त्याला
त्याला कोण आहे, एकट्याचंच राज्य होतं तिथं.
ट्रॅक्टर असला ना.
काय पोरं आहेत का काय आहेत बारके?
हम्म.
त्यांची पोरं कामाला जातात, मोठाली चांगली कामाला लागल्यात. कोण आहे तिथं? ह्याचं एकट्याचंच राष्ट्र. हे का किती पण या वडापाव खाय. काही वडापाव असा खायचा
असाच खाते आज. <laughs>
घरच्या घरी ग. तिथं खायचं म्हणजे नियम नाही काय, घरच्या घरचा सांगते.
हा.
काळे कढई परवडते का? काळे कढई लई नाही तेलकट होत, पांढरी कढई लई लाल भडक होते.
का बरं? हा. हम्म. काय करती?
काढून ठेवते पिशवी होती ना, ते शिवला द्यायला घेतलेले, त्यातच चालू केलं ना काढायला.
हम्म.
मग त्यात काढून ठेवते म्हटलं तळसायचं तेव्हा.
नाही तळसत. तर असं चाललंय इकडं.
छोटे छोटे काढले ना, हे मोठं मोठं काढलं, असं केलं.
हम्म. तर चाललंय असं मस्त पैकी इकडं तिकडं.
वडापाव बनवायचं का? तुम्ही लांब बसा आणि पातेलं पुढं घ्या असं म्हणत होते होय. पातेलं जवळ
हे घेतला ना की हे होतं बाजूला ठेवतंय ते वडापाव.
तुम्ही हॉटेल का नाही खोलत?
खोलायचं याचा 6 मिनिटाचा ठेवतोय.
हा, 5-6 मिनिटाचाच आजचा व्हिडिओ होणार आहे. तर बोल की अजून काहीतरी आज.
नाही नाही, आता काय बोलू?
काल व्हिडिओ नाही आला.
आज घरीच होते ना.
काल व्हिडिओ का नाही सोडला?
नाही सोडला.
का
एखाद्या दिवशी नाही जमत सोडायला.
जमत नाही? तुम्ही सपोर्ट नाही करत म्हणून नाही सोडला.
त्यांना
तुम्ही सपोर्ट नाही ना केला मग मूड नाही राहत सोडायला.
हा, तुम्ही सपोर्ट केलं.
आ
शिवराज आमचा चांगल्या गेमवाल्यांना सपोर्ट करतो.
काय म्हणतोय?
तुम्ही सपोर्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ होईल.
हा, तू सपोर्ट करतोय का गेम खेळून व्हिडिओला? म्हणतोय हा, मी सपोर्ट केला ना आपला व्हिडिओ होईल.
त्यांचं घरच मी बघितलं, मी तर बाई लई जबरदस्त घर बांधलंय.
तुला मम्मी पूजेला गेलेली.
मी तर गेलीच नव्हती.
लय भारी घर आहे.
म्हणून तुला म्हणलं जा मला.
बांधलेलं या उन्हाळ्यात 2 वर्ष होत्या घर बांधलेल्याला.
हा, उन्हाळ्यातच
हम्म.
आजी पुण्याला होती आणि मग
आम्ही गेलेलो आणि मी आणि शिव पप्पा गेलेलो. मी शिव पप्पा.
शिव दिदी पप्पा गेली, मी घरीच होते
आता मी पुण्याला गेले 2 वर्ष झालं काय.
या उन्हाळ्याला.
तर झालं पण इकडं करून.
गोळा होत नाही मग तसा.
झालं रगड झालं एवढं सरायचे पंचायत.
हम्म.
यातलंच निम्म अर्धा वायाला, खायला निम्मन वायाला निम्म.
नाही.
तर असं चाललंय.
तुम्ही खाचाल का दोन वडण, दोन पाव?
काय?
नाही मग कोण खाणार?
अगं पण
आम्ही खाणार का? आम्ही काय भूत आहेत का?
दीदी खाईल ना, तिला आवडतो.
किती खाईल? दोन खाईल, जास्त काय खाईल? प्रत्येकानं शिवचं पप्पा सोडून दोन दोन खाल्लं तर संपतील, नाहीतर नाही संपणार आहे.
शिवचं पप्पा बी खायचंच ना.
शिवचा पप्पा खाणारच नाही, त्यांना आधी सांगितले मला नको. त्यांना नाही आवडत, त्यांना नाही आवडत तर का नको.
काय नको?
त्यांना नको आहे, नाही आवडत आहे त्यांना वडापाव. ते नका भरू, त्यानंच बिळबिळ करताय तुम्ही बरं का हो.
नाही.
भरूच नका तर कशाला भरताय ते.
आजीला नाही जमत हा.
आजीन कावा केलंय, कशाला मारायला पहिलं होतं का खायला बाबा, कशाला करायचं असला कुठानं. म्हणलं आपलं कालवण आणि भाकरी दणकून कवर खान कवर असं
तर झालं इकडं असं. आणि आता जेवायचंच आम्हाला सगळ्यांना.
झालेलं. पण आमचा असतो वडापाव खायला, असं आपलं शिवच्या आवडीचा पदार्थ आहे.
घरच्या घरी केलेलं. हा.
दरवाजा उघडायला दूर झालाय त्या
तर चला, तर आता व्हिडिओ आवडला शिव.
शिव सांगणार आहे व्हिडिओ आवडला तर शिव सांगणार वर बघून वर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.
सब खप खाप.
लय काय काय न बोलणं असतं.
Bye bye.